तर मित्रांनो, फायनली आज मोबाईल घ्यायला लागलोय. का तर विषय काय झाला आहे, आता तुम्ही हातात बघताय, ह्यो मोबाईल 13चा आहे. ज्यावेळेस आपण स्टार्ट केलं तर आता ह्याचा एवढा प्रॉब्लेम यायला लागला आहे, टेलिग्रामसुद्धा ओपन होत नाही. आणि जर चालू रनिंग शूटमध्ये काय होतंय, आता ही उजेड दिसतंय, अचानक असं काळं येतंय. आणि आपल्याला कसं आहे, तुम्हाला जर चांगलं दिसलं तरच ते बरं आहे ना. आणि ज्याच्यावर आपण कमवतोय म्हणल्यावर ती वस्तू चांगलीच पाहिजे ना. मग हे आता काय करायला आपण, आता नवीन सिरीज यायला लागली ना 17ची, तर मोबाईल गेलो का चू वरडायला लागली आहे.
आली बाहेर.
गपचूप आलो होतो, तिला गाणं लावून म्हणली, माझं गाणं लावून दिलं. आणि क्लॅरिटीमुळं आणि बरेच प्रॉब्लेम यायला लागले, हँग बी झालं, काम जास्त आहे याच्यावर. काय होतं, आपले यूट्यूबचे चार चॅनल आहेत आणि चार कॉन्टेंट काढायचे म्हणजे सोपी गोष्ट नाही आणि काम भरपूर व्हायला लागलं या फोनला. त्यामुळे आता चांगल्याच क्वालिटीचं घेतो. ही बी घेताना लय विचार केला की जाऊ द्या, लय पैसे कशाला घालवायचे आहेत. आणि आता कसं झालं, आता घरबीर झाले सगळं तुमच्या आशीर्वादानं. आता कामात जरा प्रोफेशनली जरा थोडंसं बदल करतो. तुम्ही लय बोर व्हायला लागला, जरा थोडंसं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतो. मग साहित्य बी जरा चांगलं पाहिजेच ना. आणि जे काय होते ते सगळं तुमच्या आशीर्वादानं आणि ह्या माझ्या लक्ष्मीमुळं. <laughs> तर आज आम्ही चाललोय मोबाईल आणायला. तर चला. आणि विशेष म्हणजे हिच्या मम्मीला माहिती नाही, हाय ना ग?
हा.
हिच्या मम्मीला मी TV म्हणजे जे काही गोष्टी आणल्यात का, सोफा, ही डायनिंग टेबल, त्यावेळेस बी काही माहिती नव्हतं. आणि आता डायरेक्ट मोबाईल आणायचा चालू, अजून तिला काहीच माहिती नाही. आता तिची रिॲक्शन बघूया. आज लक्ष्मी पूजन आहे आणि ह्या बी लक्ष्मीची पूजा करायची आणि येणाऱ्या लक्ष्मीची बी पूजा करायची. का तर या 13नं एवढा मोठा बंगला करून दिला आहे. आता ती येणारा 17 आयफोन, अजून आमच्या आयुष्यात काय बदल होते आता तुम्हीच बघताय. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे आपण, तुम्ही म्हणत असाल पैसे आले माजू नका, तर जे जिथं आपल्याला गरज आहे का तिथंच आम्ही खर्च करतोय. लोकांना वाटतं की आता पैसे आले माजायला लागला, तो विषय नाही आहे. जिथं गरज आहे तिथंच. आणि अजून म्हणजे आपण परीचा बड्डे पण सेलिब्रेट करणार आहे 13 नोव्हेंबरला, एक आश्रमात करणार आहे. तर चला आता बघ.
मित्रांनो, आता माझ्या दिवाळीत बर्थडे, पप्पा मला गाडी घेऊन देणार आहेत.
मारा. बरं चला, आधी मोबाईल आणू. चला मित्रांनो, चिवले रडायला लागली, यायची मागं बिगा. तर मित्रांनो, या दुकानातून आपण मोबाईल घ्यायला लागलोय. आता ही ऑफर आहे, बघूया आपण ऑफर घेतल्यावर काय विषय हा. या या मालक या, पैसे द्या हा तेवढं आयफोनचं. हो मालक ही आहे बरं का, ह्याच्याकडून पैसे घ्यायचे. काढ पैसे, चल बाहेर. आणि परीलाच ओपन करून लावूया आपण. करते ओपन. तर चला, परीच्या हातून ओपन करूया.
अरे चार्जर राहू दे, पहिलं मोबाईल काढ. पाठीमागून.
पाठीमागून.
दोन्ही शूट केलं काय?
मामाच्या घरी.
तर फायनली मोबाईल घेऊन झालेला आहे आणि घरी काही माहिती नाहीये, सरप्राईज आहे घरच्यांना. परीची आत्या आणि मम्मी घरी काहीच माहित नाही त्यांना. आता गेल्यावर त्यांची रिॲक्शन चेक करू. आणि आपले दाजी येत, सायली बा एका व्हिडिओमध्ये सुनाचं कॅरेक्टर केलं होतं, तिचे वडील आहेत, सहजासहजी आले होते इथं. तर चला आता घरी जाऊया.
चला.
चला.
चलो.
आता आपल्याला मोबाईलच्या खरेदीवर आपल्याला ही ट्रॅव्हल बॅग भेटलेली आहे. 4-5 गिफ्ट होते पण ते ऑलरेडी आपल्या घरी आहे, हीच नव्हतं, ही चालवले आता. तर चला आता घरी जाऊया.
परी इकडे बघ.
ह्याच्यात टाकतो म्हणजे काहीतरी वेगळं वाटेल घरच्यांना.
परी इकडे बघ की कॅमेरा तिकडे आहे.
ही पण घेऊ काय? ह्याची ही ओळखी, ही ओळखी, ही राहून द्या. तिचे फ्रँक करायचा घरी.
नाही माहित नाही.
घरी नाही माहित, घरी सांगितलंच नाही मी आलोय. चला मम्मीला सांग नको बरं का, ऐक मम्मीला सांग नको, बोलायचं नाही. म्हणली ना पिशवी कशाला आणली, तर तिला काय म्हणायचं, ही पिशवी आपल्याला नव्हती ना फिरायला कुठं जायचं म्हणल्यावर, ही अशीच आणली म्हणायचं आपल्याला कपडे घालून कुठं कुणाच्या गावाला जायचं म्हणल्यावर. हा चला आता मम्मीची रिॲक्शन चेक करू आपण. आहे ना
ह्याचा का घेतला नाही मग पुन्हा आपला सॅमसंगचा.
कशाचा? कशाचा? सॅमसंगची क्लिअरिटी डाऊन वाटली हो.
हा.
मी काय केलं, S25 आणि हे बघितलं तर ह्या आयफोनमध्ये जास्त क्लिअरिटी होती आणि आपल्याला व्हिडिओसाठी असं क्लिअरिटी पाहिजे.
हम्म. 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 अभिनंदन तुमचं घेतल्याबद्दल.
Thank you thank you. तर मग ही फायनल सिलेक्ट केला, चेकिंग करूनच घेतलाय.
हम्म.
आपल्याला काम करायचंय, पैसे घालवायचे.
मग काय कमवायचं ते, कमवायचं ते, घालवायचं नाही, कमवायचं ते.
मी सॅमसंगच घेणार होतो. हा, कमवायचंय, घालवायचं नाही, कमवायचंय आता.
उरफाटा.
अरे काय म्हणते तर
हा. म्हणते तर कम घालायचंय कमवाय.
चला, आणि घरच्यांनाच माहित नाहीये मी हा मोबाईल घ्यायला आलोय ते.
बर बर.
तर हे बॅगीत टाकायचं आणि फ्रँक बघू काय होतोय का.
हा.
ओ पप्पा.
हम्म.
हा ए परी थांब की जरा, दम भीम आहे का नाही तुला? काल करू नको सिद्धू, ठेव जार ठेव. कुठे ते बघ बरं. मला का चू झोपली काय? लगा रडून रडून झोपली राव, चू महाग लागली होती. ही दूध घ्या चला. काय लागला का लिकेज होतं? चला कुठे आहेत काय काय म्हणायचं? ए परे परे थांब थांब परे थांब.
इकडे द्या की मी कॅमेरा धरतो, तुम्ही जावा की.
काय म्हणायचं माहिती का? तू म्हणत होती ना मम्मी बाजाराला पिशवी पाहिजे आपल्याला, बाहेर कुठं फिरायला जायचं की कपडे लागतात ना, म्हणून पिशवी आणली म्हणायचं. हं?
बॅग आणि बॅग कशाला आणली?
अगं मम्मी, तू म्हणत होती ना आपल्याला बाहेर जायला बॅग नाही बॅग.
सारखी चालव करत होती ना, बॅग नाही बॅग नाही, मग ती बॅग आणली येताना समोर दिसली होती, स्वस्तात भेटली जरा.
त्याच्यात काय?
केवढ्याला बसली?
केवढ्याला बसली तुला काय करायचं, बॅग आवडली ना विषय संपला.
कलर चांगला आहे.
कलर मस्त आहे का नाही?
हा.
चांगलं दणकट आहे की.
दणकट आहे बॅग.
हा, दणकट आहे.
आता सारखी जेवढायची मला बॅग पाहिजे, बॅग पाहिजे. ती काय झालं, दुसऱ्या बॅगेचा एक बंद तुटला आणि एक असं उसाकलेलं होतं.
हा हा.
तर मग मी म्हणलं हाय स्वस्तात चौकात ते दिवाळी गेली तर ऑफर होती ना.
आता माहेराला बी पाठवायचं नाही तर बॅग उगाच पैसे गुंतवून आणले.
दिवाळीला नाही गेली तर मग काय परत जायचं नाही काय? आता दिवाळी झाल्यावर जाऊ ना.
हो, काय ना काय ठेवायला होईल तुम्हाला.
काय ठेवायला होतंय, देव कुठे फिरायला होतंय नाही का?
बघ बरं.
बंद चांगला आहे.
म्हणजे छान आहे का नाही?
आतून फाटकी बिटकी बघितली.
बैल सगळं चेक केलं काय, एकदम टकाटक आहे. शांत काय माणूस.
अय्यो.
मोबाईल मोबाईल घ्यायला गेलता होय तुम्ही?
कुठला घेतलाय?
2.5 लाखाचा मोबाईल आहे.
बापरे बापरे.
चालू पण होते.
असा कार्यक्रम केलाय काय बॅगेत आणून?
अहो ह्यांनी मी कशाला बघते ना, मला वाटलं प्रिंट बिंट.
नाव बी वाचलं नव्हतं का इतक्यावर? काय लागा त्याच्यावर धडधडीत नाव लिहिले की दीपक मोबाईल शॉप आहे, तरी तुला ते दिसलं.
अहो पण एवढं कशाला कोण बघते, मला वाटलं डिझाईन असं म्हणून वाचलंच नाही मी, आपलं बॅगच बघते चांगली आहे का जाडी, नाव कशाला कोण बघते.
बॅगच बघती. काय झालंय, क्लिअरिटीला लय प्रॉब्लेम येत होता.
भारी घेतलाय पण.
आता ते मोबाईल हँग बी व्हायला लागला.
मम्मी,
हा.
मग आता ज्याच्यावर काम चालतंय म्हणल्यावर ती चांगली घ्यायला पाहिजे का नाही वस्तू?
नाही, तो मोबाईल
किती भारी केले.
बघा.
पण तुमचा खराब झालाय ना लय.
हं.
बाय बाय बाय, लय छान स्मूथ आहे. आता त्यापेक्षा लय छान वाटतं हातात घेतल्यावरती.
हळूच हळूच, 2.5 लाखाचा आहे ते.
लय. बाई, घेऊ का नको का नुसतं लांब ना बघू असा.
हा. छान आहे.
एक नंबर.
हात लावू नका कुणी, हात लावला तुम्ही तर अजिबात हात लावत नाही. 2.5 लाखाचा मोबाईल आहे.
आम्ही आमच्या आम्हालाच आणताय ना आमच्या काय माणूस
फक्त लांबून बघायचा. कामासाठी आणलाय, कामासाठी. ह्याच्यावर काम करायचंय का नाही तुम्हाला? ती आयफोन 13 आहे का, फक्त ती शूट चालू आहे ती तुम्हाला बघायचं म्हणलं तर लय आयफोन बघायचं म्हणलं फक्त ह्याच्यात शूटिंग आणि एडिटिंग आणि युट्यूबचं काय असेल ते. त्याच्यामुळे ह्याला हात लावायचा नाही कोणी सुद्धा हात लावायचा.
नाही.
हा,
तरी
ती नाही म्हणते.
खोटं बोलायचं
चिवड्याला सांग.
नाही.
नाही.
हा.
अहो तरी तुम्ही
तर मित्रांनो, ही काय 2.5 लाखाचा नाहीये, ही फोन आहे आपला 1,35,000चा. 2.5 लाखाचा घेऊन काय उपयोग नाही मित्रांनो. 2.5 लाख काय घेतला आणि ही काय घेतला, क्लिअरिटी एकच आहे. सगळं चेक केलं मी. मग मी 17च घेणार होतो, पण काय झालं माहितीये का, 17 आणि 17 प्रो मध्ये फरक काय जाणवला, ह्यांनी जर झूम केलं तर झूम केलेलं क्लिअरिटी चांगली दिसते, म्हणून परत मी ही सिलेक्ट केला. 82,000चाच घेणार होतो, 83,000चा, पण कसं आहे शेवटी ह्याच्यावर आपलं पोट चालतंय म्हणल्यावर ह्याला क्लिअरिटी बी लागते. आणि जेवढं जास्त क्लिअरिटी चांगली असेल तेवढं युट्यूब रेकमेंडेशन मध्ये व्हिडिओ टाकतं, म्हणजे सर्चिंग मध्ये व्हायरल मध्ये टाकतं. बस, ती काय फालतू खर्च घेतलेला नाही आम्ही, एक काम आहे आपलं, करिअर आहे म्हणून घेतलाय. नाहीतर मी आधी मोबाईल किती हजाराचा वापरत असेल?
10,000.
8,000चा मोबाईल वापरत होतो मी सोशल मीडियावर येण्याआधी. 8,000चा मोबाईल वापरत होतो.
पगारच होता 5,000.
पिक्चर बघायला लागायचं मला, दिवसातून दोन पिक्चर बघायचो साऊथ इंडियनचा, बुक्सिंग बुक्सिंग, प्रभास, अल्लू अर्जुन. आठच फालतू खर्च कशाला, आपल्याला बोलायचं, पिक्चर बघायला, त्यात बी चांगलं दिसतंय का तर वरून येणारी क्वालिटी पिक्चरची ह्याची चांगली असायची त्याच्यामुळं. पण आता विषय असा झाला, आयुष्यात कधी स्वप्नात बी केला नाही, विचार केला नव्हता की एवढा महागडा मोबाईल वा मी यूज करत. पण काय त्याच्यावर पोट चलतंय, त्यामुळे त्याला आता क्लिअरिटी द्यावं असं.
तो मोबाईल खराब झालाय म्हणून हा मोबाईल.
आणि खरं तर ह्या मोबाईलची एवढी अवस्था बिकट आहे, मी तुम्हाला सांगू शकत नाही. मला एडिटिंग करतानाच 3 तास ऍप क्लोज होत होता. आपण आपला दहा एखादी वस्तू जर घ्यायला लागलो ना, तर फालतू कधी खर्च नसतो आपला. ज्याच्यावर आपल्याला फायदा आहे तीच वस्तू. तर आता हे काम करतोय म्हणून एवढा खर्च आहे ना, तर लय झाला 8,000च्या आताच मोबाईल घेतला असता मी. 7-8 हजारापासून अँड्रॉइड मोबाईल आहे.
नाही, पण क्लिअरिटी
काय वाजतंय? लिकेज आहे का काय?
नाही, पाणी.
बाहेर वाजते, बाहेर तिकडे.
बाहेर वाजते का? तर ओके, फ्रँक मनासारखा काय झाला नाही, याडपाड असा आहे, ह्याला कळलं बी नाही बघा नाव आहे. एवढं लगेच हुशार असेल माझी बायको. आणि इकडे एवढ्या ताई हुशार आहेत, पण विषय असा झाला, ताईला इकडून बॅकला असं दिसलं.
माझ्याकडे नाही काय मला काय नाव.
आणि हिला तर समोरच नाव आहे की म्हणते डिझाईन आहे काय की म्हणते.
आपण काय असं काय आता असं पण असलं काय कळते सांग.
पहिले दोन्ही ताईंना मोबाईल विचारा कोणता आहे.
कुठल्या मोबाईल? तुला सांगितलं की I 17 pro आहे, प्रो, 2.5 लाखाचा नाही.
17 प्रो आहे.
ओके, बाय बाय मित्रांनो, thank you so much. असं सपोर्ट राहते. आता इथून पुढे तुम्हाला व्हिडिओ मध्ये एकदम क्लिअरिटी दिसणार, एकदम चिकना व्हिडिओ.
चिकना.
आणि ते बी तुमच्या सपोर्टमुळे हे सगळं झालेलं आहे.
ओके.
ती बंद करा.